2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह आणि अवघ्या वयाच्या 23व्या वर्षी वैष्णवी हगवणे या नवविवाहितेने स्वतःला संपवलं. वैष्णवी ही अजित पवारांच्या पक्षाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून होती. 16 तारखेला संध्याकाळच्या सुमारास वैष्णवीने राहत्या घरातील रूममध्ये हे टोकाचं पाऊल उचलल्याची बातमी आहे. वैष्णवीची अवस्था पाहून ताबडतोब तिच्या सासरच्या मंडळींनी तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याचं बोललं जातं, पण उपचारापूर्वीच डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलेलं होतं. शिवाय तिच्या पोस्टमार्टम अहवालात आता शरीरावरती अनेक ठिकाणी खुणा असल्याचं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलंय. त्यामुळे वैष्णवीच्या सोबत नेमकं काय घडलं होतं या प्रश्नाने आता डोकं वर काढलंय. 2 वर्षांपूर्वी ज्यावेळी वैष्णवी आणि तिचा नवरा म्हणजे शशांक हगवणे यांचं लग्न झालेलं होतं त्यावेळी तिच्या माहेरच्यांनी लग्नामध्ये चांदीची भांडी दिली नाही याचा राग मनात धरून सासरच्या मंडळींनी तिला मानसिक त्रास द्यायला सुरुवात केली असा तिच्या घरच्यांनी आरोप केलेला आहे. यानंतर जमीन खरेदी करण्यासाठी वैष्णवी यांच्या वडिलांकडे तिचा नवरा म्हणजे शशांक यांनी 2 कोटी रुपये मागितले होते, पण वैष्णवीच्या वडिलांनी ते द्यायला नकार दिला, ज्यामुळे सुद्धा नवरा, सासू, सासरा, दीर, नणंद यांच्याकडून वैष्णवीचा शारीरिक आणि मानसिक छळ केला जात असल्याचं वैष्णवीच्या वडिलांनी म्हटलंय. यातून तिने यापूर्वी सुद्धा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावेळी सुदैवाने तिचा जीव वाचला. पण आता मात्र हुंड्यासाठी वैष्णवीचा तिच्या सासरच्यांकडून छळ सुरू होता आणि त्यामुळेच तिने हे पाऊल उचललं असा आरोप वैष्णवीच्या आई वडिलांनी केलाय. दरम्यान पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर आता या प्रकरणाला दुसराच म्हणजे मारहाण किंवा आणखी कशाचा तरी अँगल आहे का अशा शंकेची पाल सुद्धा चुकचुकवायला लागलेली आहे. तसेच अनेक पुरावे सुद्धा या संदर्भातील पोलिसांच्या हाती लागलेत. तेव्हा वैष्णवी सोबत नेमकं काय घडलं होतं सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे, तुम्ही पाहताय vishaych bhari. 16 मेचा तो दिवस होता ज्या दिवशी सततच्या जाचाला कंटाळून वैष्णवीने टोकाचा निर्णय घेतला. आधी Vaishnavi Hagwane यांनी शुक्रवारी राहत्या घरातील बेडरूमचा दरवाजा आतून बंद करून घेतला आणि बंद खोलीमध्ये गळफास घेतलाय असं सांगितलं जातं. काही वेळानंतर नवरा शशांक यांनी तो दरवाजा वाजवला, मात्र वैष्णवी दरवाजा उघडत नव्हती, त्यामुळे त्यांनी तो दरवाजा तोडला. त्यानंतर ही सगळी घटना त्यांच्या समोर आली. पुढे संध्याकाळच्या सुमारास शशांक हगवणे यांनी त्यांचे नातेवाईक प्रणव बहिरट यांना याबद्दल माहिती दिली आणि वैष्णवीला चेलाराम हॉस्पिटलमध्ये दाखल केला. मात्र डॉक्टरांनी तिला उपचारापूर्वीच मृत घोषित केलेलं होतं. यावेळी डॉक्टरांनी असंही सांगितलंय की तिच्या दोन्हीही हातांवरती, मांडीवरती, पायावरती, पाठीवर, डोक्यावर आणि गळ्याजवळ तसेच गळ्याच्या हनुवटीवरती लालसर व्रण दिसत होते. जखमेच्या खुणा होत्या. यावरून वैष्णवीच्या आई वडिलांनी वैष्णवीच्या हत्येचा संशय व्यक्त केला. वैष्णवीच्या आई वडिलांनी संपूर्ण हगवणे कुटुंबावरती गंभीर असे आरोप केलेले आहेत. हुंड्यासाठी आपल्या मुलीचा छळ सुरू होता, त्यामुळेच तिने स्वतःला संपवलं असा आरोप वैष्णवीच्या आई वडिलांनी केलाय. या प्रकरणी आता नवरा शशांक राजेंद्र हगवणे, सासरे राजेंद्र तुकाराम हगवणे, सासू लता राजेंद्र हगवणे, नणंद करिश्मा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील राजेंद्र हगवणे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यातील नवरा, नणंद आणि सासूला पोलिसांनी अटक केली आहे, तर दीर आणि सासरा पोलिसांना गुंगारा देत फरार आहेत. त्यांच्या फरार असण्यावरून सुद्धा सध्या त्यांच्यावरती बराच संशय व्यक्त केला जातोय. साधारण 2 वर्षांपूर्वी म्हणजेच 2023 मध्ये वैष्णवी आणि शशांक यांचा प्रेमविवाह झालेला होता. त्यावेळी सासरे राजेंद्र हगवणे यांची अट मान्य करत वैष्णवीच्या वडिलांनी लग्नात 51 तोळे सोनं, आलिशान चारचाकी, चांदीची भांडी तसेच सुसगावच्या एकदम पॉश अशा महागड्या मंगल कार्यालयात लग्न लावून दिलं. लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी सासरच्या मंडळींनी वैष्णवीला त्रास द्यायला सुरुवात केली. लग्नात तुझ्या आईबापाने चांदीची भांडी का दिली नाही याचा राग मनात धरून सासरच्या मंडळींनी तिला घालून पाडून बोलायला सुरुवात केली. तसेच तिच्या सासरच्यांनी तिच्या चारित्र्यावरती संशय घेत तिचा मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचं फिर्यादीने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय. पुढे ऑगस्ट 2023 मध्ये वैष्णवी गरोदर राहिली. त्यानंतर सुद्धा शशांकने तिच्या चारित्र्यावरती संशय घेतला. हे बाळ माझं नाहीच आहे असं म्हणत त्याने तिला मारहाण केल्याचा सुद्धा गंभीर आरोप आता वैष्णवीच्या नातेवाईकांनी केलेला आहे. त्यांच्या आरोपांनुसार तिला घरातून हकलवून दिलं गेलं. या सगळ्या जाचाला आणि सततच्या होणाऱ्या छळाला कंटाळून तिने तेव्हा सुद्धा विष पिऊन जीव देण्याचा प्रयत्न केला. ज्यानंतर तिला औंधच्या एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी तिच्या सासरच्या मंडळींपैकी कोणी सुद्धा तिला बघायला आलं नाही. त्यानंतर जेव्हा ती बरी होऊन घरी आली तेव्हा तिची समजूत घालून पुन्हा एकदा तिला तिच्या सासरी पाठवण्यात आलं. मात्र तरी सुद्धा हगवणे कुटुंबाने तिला त्रास देणं थांबवलं नाही. उलट वैष्णवीचा नवरा शशांक याने सासऱ्यांकडे जमीन खरेदी करण्यासाठी 2 कोटींची मागणी केली. पण वैष्णवीच्या वडिलांनी ते पैसे द्यायला नकार दिला. त्यामुळे शशांकने वैष्णवीला धमकावलं. तसेच आम्ही भुकुममधील प्रतिष्ठित राजकीय व्यक्ती आहोत, आमच्या प्रतिष्ठेसाठी तुम्ही 2 कोटी रुपये देऊ शकत नाही, तुम्ही आमची बरोबरी करू शकत नाही असं म्हणत तिला मारहाण केली आणि पुन्हा एकदा माहेरी आणून सोडलं. पुढे वैष्णवीच्या घरच्यांनी पोलीस आणि माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार किरकोळ कारणावरून मार्च 2025 मध्ये सासू लता आणि नणंद करिश्मा यांनी वैष्णवीला शिवीगाळ करत मारहाण केली. तिच्या तोंडावरती थुंकले. तसेच चारचाकी गाडीमधून तिला वाकड इथे आणून सोडलं. येताना सासू आणि नंदेने तिला कारमध्ये मारहाण केली. तसेच वैष्णवीने जेव्हा कारमधून उडी मारेल असं बोलल्यावरती त्यांनी तिला मारहाण करणं बंद केलं असं सांगितलं जात आहे. पुढे हा सगळा घडलेला प्रकार वैष्णवीने तिच्या माहेरी सांगितला. त्यानंतर थेट 16 मेला तिने स्वतःला संपवलंय. तुर्तास तरी ही हत्या असल्याचं म्हटलं जातंय, कारण पीएम रिपोर्टमध्ये सुद्धा तिच्या शरीरावरती अनेक ठिकाणी मारहाणीच्या खुणा आढळून आलेल्या आहेत. तसेच अंतर्गत अवयव आणि इतर नमुने रासायनिक तपासणीसाठी राखून ठेवण्यात आलेले असून विषय प्रयोगाची शक्यता सुद्धा तपासली जाते. यासोबतच फॉरेन्सिक अहवाल, कॉल डिटेल्स, सीसीटीव्ही फुटेजेस, साक्षीदारांचे जबाब तसेच आरोपींची पार्श्वभूमी यांचा अभ्यास करून मृत्यूचं नेमकं कारण काय असेल हा शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. मात्र शवविच्छेदन अहवालामध्ये डॉक्टरांनी हत्या करून गळफास दिला असण्याची शक्यता व्यक्त केली असून ती गांभीर्याने तपासावी असे स्पष्ट निर्देश तपास अधिकाऱ्यांना दिलेत. या व्यतिरिक्त प्राथमिकदृष्ट्या ही घटना तिने स्वतःला संपवल्यासारखी वाटत असली तरी सुद्धा शरीरावरील मारहाणीच्या खुणा आणि गळ्याभोवताली असलेल्या खुणा स्पष्ट दिसतात. त्यावरून ही हत्या असल्याचा संशय नातेवाईकांना आहे. बाकी यावर तुम्हाला काय म्हणणं आहे? ही खरंच हत्या आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.